गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
ही भाजपची ज्यांना जी पराभवाची नांदी दिसू लागलेली आहे त्या पार्श्वभूमीवर आहे. कारण भाजपच्या कार्यालयातील त्यांचा जो स्टाफ आहे आणि ज्यांनी आजपर्यंत भाजपचं काम केलेलं आहे असे दोन उमेदवार ज्यांची पूर्ण कुंडली आपण इथे काढलेली आहे, आपल्यामार्फत दाखवतोय की करण सिंग संजय पवार याचा जर स्टॅम्प पेपर आपण बघितला असेल तर त्याचं करण पवार म्हणून त्यांनी नाव दिलेलं आहे. त्याचं आधार कार्ड जे आहे, आधार कार्ड नंबर 471047920699, ते आधार कार्ड करण सिंग संजय पवार या नावाने रजिस्टर्ड आहे. आधार कार्ड व फॉर्मचा फोटो आपण जर पाहिला तर वेगळा येतो. त्याचबरोबर त्यांनी जो स्टॅम्प पेपर घेतला आहे त्या स्टॅम्प पेपरवर नाव आहे करणसिंग संजय पवार आणि त्याचा नोटरी क्रमांक जर आपण पाहिला तर 383 दिनांक 24/4/2024 ॲडव्होकेट हेमा डी शर्मा या नावाने सगळं तयार आहे. की आपण या करण सिंगचा जर फॉर्म बघितला
माईकच्या मागे तुम्ही या.
जर पाहिला तर received at 14:41 on 25th of April 2024 हे अक्षर आपण बघून घ्या. त्याच्यानंतर मी आपल्याला दुसऱ्या उमेदवाराचं सुद्धा डिटेल्स देणार आहे. आपण जर पाहिलं ही हँडरायटिंग भरलेली तर आपल्या लक्षात येईल की हे कशा प्रकारचं भाजपनी षडयंत्र करून की करण पवार नावाचा दुसरा उमेदवार देऊन लोकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपल्याला सुद्धा स्मिता वाघ नावाचे दोन उमेदवार या मतदारसंघात आहेत किंवा मतदार आहेत, पण आपल्याला त्याची गरज लागत नाही, कारण आपल्याला माहिती आहे की शिवसेनेकडे असलेला उमेदवार आपला शिवसेनेचा उमेदवार याच्यावर आपल्याला विश्वास आहे. पण अशी कटुनीती करून फॉर्म करण सिंग नावाचा शोधायचा आणि त्याचे जे सगळे सूचक आहेत हे भाजपचे पदाधिकारी आहेत, सगळे जे आहेत ते भाजपचे पदाधिकारी आहेत. आता आपण येऊया दुसरा उमेदवार संभा अप्पा जाधव, त्याचे सर्व सूचक जे आहेत ते सुद्धा भाजपचे सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकारी आहेत. आणि युवराज करता ज्यांनी फॉर्म आणला आहे, स्टॅम्प पेपर बनवून आणला, तो भरत गोरे म्हणून जो कार्यकर्ता आहे तो आमदारांच्या ऑफिसमधला पगारी नोकर आहे. त्याची सुद्धा नोटरी क्रमांक याची 383 आहे तर याची 382 आहे. 24/4/2024 ॲडव्होकेट हेमाडी शर्मा. हां, म्हणजे नोटरी क्रमांक 382 आणि 383 हा लागोपाठ करून घेतलेला आहे. दोघांची रोकड 30,000 रुपये ही दाखवलेली आहे. ज्यांचा सुद्धा आपण जर फॉर्म बघितला याच्यावर सुद्धा युवराजची आणि ती अगोदरची हँडरायटिंग, तुम्हाला युवराजची वंचितच्या बाबतीत जी उमेदवारी आहे त्याचा सुद्धा बघितलं असेल तर त्याची हँडरायटिंगसुद्धा सारखी आहे. त्याचंसुद्धा received at 14:49 25 April 2024. एक अगोदर करण संजय पवारची रिसिव्ड ॲट 14:41 सेम दिला आणि इथे 14:49. भाजपकडे ज्या वेळेला त्यांना कळलं की बाबा आपला काय पराभव निश्चित आहे, त्यानंतर त्यांनी आपलीच भाजपची टीम शिवसेनेची मतं खाण्यासाठी ज्या पद्धतीने उतरवायचा प्रयत्न केला, मुद्दामून तुम्हाला या सगळ्या गोष्टी तुमच्या निदर्शनास आणतो आणि ह्या सगळ्या गोष्टी ऑन रेकॉर्ड आहेत. आपण जर पाहिलं तर हे सगळे फोटो हे माननीय आमदारांसोबतचे आहेत आणि हे तारखासुद्धा याच्यावर आहेत. 6 एप्रिल 2024 आपण पाहाल तर हे सगळे ह्याचा पुरावा आहे की ह्या इथे आपण पाहताय आमदार आहेत आणि हे आत्ताचे जे वंचितचे उमेदवार आहेत युवराज संभा अप्पा जाधव, सगळ्या कार्यक्रमात गेले वर्षभरात आपण पाहिलं असेल तर अशा पद्धतीने स्वतःचाच कार्यकर्ता उभा करून जी महाविकास आघाडीची मतं खाण्याचा प्रकार आहे, लोकांची दिशाभूल करायला, जसं काय वंचितचा जो उमेदवार आहे हा कोणतरी वंचितचा कार्यकर्ता आहे, पण वंचितचा कार्यकर्ता नसून हा आपण जर पाहिला तर सगळ्या याच्यात आपल्याला दिसेल की आमदारांचं पाठबळ या सगळ्या मागे आहे. यांना स्वतःला सर्वांना आपण पाहतं ही फाईल आपल्या माध्यमातून पाहू शकता.